म्हणजे मंडप आले, म्हणजे मंडप टाकायला माणसं आले तच.
लाव का एकदम. नाही नाही, सुंदर आहे, सुंदर आहे. इथे काही फिल्टर विल्टर लागणार नाहीये.
आम्ही आलोय आता तोरण ताटी घ्यायला.
हॅलो, नमस्कार, मी काजल, आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
आम्ही आलोय आता तोरण ताटी घ्यायला. ही एक तोरण ताटी आहे आणि ही आहे. आम्ही अशी घेतली, नेहमी अशी वाळलेल्या गाड्यांचीच घेतो. टोपली घेतली. टोपलीमध्ये काय ठेवतो ते पाच आहे काय?
नाही, झालीमध्ये ठेवत असतं.
हां, जालीमध्ये.
झाल द्यायची असते ना मुलावाल्यांना, मुलीवाले मुलावाल्यांना झाल देतात.
त्यात ठेवायचं. हे पा, आपले नाव झाले तयार.
कामात चालले आता. तिथं इस्त्री करणं आणि माझं तिला पाहणं, मदत करणं. चला, मंडप आले. म्हणजे मंडप आले म्हणजे मंडप टाकायला माणसं आले तच म्हणायचं मला. आता इथे आम्हाला वरती एक टाकायचं आहे, खाली एक आणि या साईडला एक स्वयंपाक केला जाणार आहे तिथे एक. असं आहे. हे बघ, इथे खाली एक टेंट टाकणार आहे आणि हा वरती.
मांडव टाकून झालेला आहे, वरती पण टाकून झाला आहे. चिनू आलाय आणि आमच्या घरात तुम्हाला माहितीच आहे गोंधळ कसा चाललाय मस्त. हे बघा, सगळे तयार झाले लाडू करंजे आणि आता ओट्या पॅकिंग करायचं आहे, सगळं साहित्य आहे. हा, बोला.
याच्यात हे दोन दोन लाडू टाकायचे का?
हो, पण लाडूचं आता कामच नाही काकू.
फक्त मी विचारते.
हो, दोन लाडू आहे. ओट्यांच्या पिशव्या आहे मोठ्या मोठ्या. हो, बोला.
काय का माझ्या जवळच्या ओट्याच्या?
हो हो हो.
बरोबर आहे ना?
हो हो.
आणि मग चिवड्याच्या कोणत्या?
अशाच आहे, अशाच आहे. चिवड्याच्या पण अशाच आहे.
हा, तेच म्हटलं की नाही तर माझ्या नाही.
आहे. नाही, बरोबर आहे, अगदी तशाच आहे. चिवड्याच्या पण तशाच आहे काकू. हे बा, अनारसे पण अगदी छान तळलेत आणि व्यवस्थित त्याच्यावर गौर जी म्हणतात ती आलेली आहे. ते आल्या, जरा बसून बघावं बहिणींना. अहो मोठ्या बहिणी, तुम्ही तर अगदी महत्वाच्या.
गौरीमुळे मला डाळ दिवशी तिला मागे लागलं बिचारी. गो, गो, गो. तिने डान्स दाखवत होती बिचारी की डान्स कसं करणार.
कोण करत होता डान्स?
करत नव्हता, दाखवत होते की ते काय
अगं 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 अक्का बाई.
फिल्टर लावू का एकदम?
नाही नाही, सुंदर आहे, सुंदर आहे. इथे काही फिल्टर विल्टर लागणार नाहीये. मला करंजा ते तळायचं राहिलंय. मी म्हटलं पोरी काय करता पाहुणे तर, आणि गादी आल्या आल्या टेस्ट घेतली पाहिजे. आपण खायची कशी टेस्ट घेतो त्याशिवाय कळतं का? गाद्या नरम आहे की नाही बघण्यासाठी आम्ही बसून पाहिलाय.
उड्या मारलं त्याच्यावरती.
ये चिनू ये.
ये ये.
ना ताई, माझ्या साड्या राहिल्या बरं, नवरीच्या साड्या आपल्या राहिल्या आहेत, करू आपण नक्की. हे बा, असं आम्ही साड्या पॅक करून व्यवस्थित त्याच्यात भरून ठेवतोय.
माझी डोली आहे ग ते ताई, माझी डोली चालली.
चालले पाऊल खुणा, तेव्हा तुला उभं राहायचंय. माझ्या डोक्यात जे आहे त्यानुसार मी करेन.
हा.
तुला फक्त असं थोडंसं चालायचं आहे, दोन चार पावलं. तुझी बॅग तुझ्या सोबतच राहील, म्हणजे कुठलीही बॅग तुला दिली जाईल आणि उभं राहून फक्त असं
हा. हा हा हा. बाय बाय करायचं.
असं हे एक डान्स स्टेप आहे माझा.
एक नंबर.
आणि आता त्यावेळेला मी हे पाऊल खुणा पण तुझ्या कशा करायचं हे माझ्या डोक्यात आहे.
हा हा हा.
आता त्यावेळेला जसं होईल त्यानुसार मी सांगेल. फक्त हे माझ्या डोक्यात आहे, अजून मी याला व्यवस्थित प्रिपेअर करावा लागेल मला डान्स. आमच्या गणुलीची झोप झाली आहे. आम्ही डान्स प्रॅक्टिस करत होतो वरती मस्त. अरे मी कसं वेगळ्या कारणासाठी गेली होती मंडप दाखवायला, तिथे डान्स प्रॅक्टिस चालली. अभी तो बन्नो नाचेगी नाचेगी. हो का, वा वा. चला हे बघा ओट्यांचं चाललेलं आहे. काका काका तुम्ही दोघं जण दाखवा, झालेलं तयार झालेलं दाखवा. हे बघा अशा ओट्या आहेत ज्या नवरदेवाकडचे किंवा आहेर देणारे त्यांच्यासाठी असे बाबा काका अशोक काकांचं पॅकिंग करणं चाललंय. जा दादा बाबा खेळते का घराणी? तिघ जण मिळून फक्त आपल्या नवरीचा हवाय लिमिटचे. सोनू मनू वरती बघ काय, मनू वरती बघ काय.
हे बघ आत्ताचं लग्न आहे.
आत्याला आता मान्य झालं असेल तुझ्या की आता आपलंच आहे म्हणून. हे बाय डान्स चालू आहे. चला चला, पार्टनर चेंज होऊन गेला काका तुमचा. आधी बाबा बसले होते, बाबा आणि काका होते, आता पप्पा आणि काका झाले. हो चला, झालं ओट्या पॅकिंग. चला माझं पण झालंय डन. सो गाईस हे बघा अशा ओट्या पॅकिंग केलेल्या आहेत. सगळ्या ओट्या पॅकिंग करून झाल्या. त्याच्यात सुपारी, नारळ, थोडंसं खोबऱ्याचा खूप तुकडा, त्यानंतर रुपया टाकून सगळं पॅकिंग केलं आहे. अशा आम्ही 50-60 ओट्या पॅक केल्या आहेत. नंदावर आलाय माझ्या, त्यामुळे आता मला पण जायचंय. काय गं फोन एक चालू आहे, जाऊ द्या, हिचा फोन चालला आहे. हे पोरं पा, चला चला मी आली आहे. झालंच नाही का प्रज्ञा? थोडा वेळ बसून घ्या ना.
हळू हळू.
ते मागे मागे पळते का सारखी? प्रज्ञाताई, हात लावा, घाबरू नको, घाबरू नको, घाबरू नको, घाबरू नको.
हळू हळू.
घाबरू नको, घाबरू नको.
काय खेळ करता का?
चला चला, हे पहा, किचन ओटा चांगला राहू द्या म्हणजे झालं. डिडिन डिडिन.
तिकडे नाही तर बाहेर.
आता मोठी काकू आहे. चला चला.
एवढीशी होती, लहान होती तेव्हापासून काकू.
चिनू एवढ्या असतानाची वरी बरोबर.
जाऊ दे, आपल्याला काय करायचं?
तिकडे खेळा ना मोकळ्या मैदानात का गा?
चला, ते प्रेक्षक बसलेत ना आपले, हे पहा, प्रेक्षक वर्ग बसलाय. चला चला.
माणसाने काय पाहिजे इथे काय गर्दी करू?
माणसाने काय पाहिजे?
आमच्या जळगावला छान आकाश पाळणा आलाय, आनंद मिळालाय. चिन्मय, जायचंय का? नाही म्हणतो. हे बघ किती मस्त आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.